नाशिक शहर व परिसरामध्ये गेल्या काही महिन्यापूर्वी मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीचे प्रमाण वाढलेले होते. दरम्यान नाशिक शहराचे पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशानुसार नाशिक शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी कमी झालेली आहे. जागोजागी नाकाबंदी त्यांच्या आदेशानुसार केली जात आहे. पोलिसांतर्फे कोम्बिंग ऑपरेशन सध्या चालू आहे. त्यामुळे गुन्हेगारी जगताचे धाबे दणदणले आहे व गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात नाशिक शहरात कमी झाल्याचे नागरिक सध्या सांगत आहेत. गेल्या काही महिन्यापूर्वी होणारे दररोजचे खून, हाना मारामारी इत्यादी जे प्रकार आहे ते बरेचसे थांबलेले आहेत. दरम्यान गुन्हेगारी अजूनही कमी व्हावी यासाठी नाशिक शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जागोजागी नाकाबंदी चालू आहे. पुढील महिन्यामध्ये नाशिक महानगरपालिकेची निवडणूक लवकरच लागत आहे व त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारी देखील वाढू शकते. याच कारणाने नाशिकमध्ये नाकाबंदी तसंच पोलिसांची गस्त वाढवण्यात आलेली आहे. परगावावरून नाशिक शहरात दुचाकीवरून येऊन महिलांच्या सोनसाखळ्या चोरण्याचे प्रमाण वाढलेले होते. तसेच घरफोडीचे प्रमाण देखील काही दिवसापूर्वी वाढलेले होते. हे प्रमाण कमी व्हावे यासाठी दुचाकीसह चारचाकी वाहनांची नाकाबंदीमध्ये तपासणी केली जात आहे. दरम्यान या ठिकाणी नाकाबंदीवर असलेल्या पोलीस जे कर्मचारी आहेत, अधिकारी यांना या नाकाबंदीविषयी माहिती विचारली असता त्यांनी वरिष्ठांचे आदेश नसल्याने आम्ही आपणास याबद्दल काही माहिती देऊ शकत नाही असेही यावेळेस सांगितले. दरम्यान नाकाबंदीचे सर्व स्तरातून कौतुक केल्या जात आहे. पोलिसांनी सध्या जी कारवाई चालू आहे या कारवाईमुळे सध्या महिला वर्ग तसेच ज्येष्ठ नागरिक हे देखील सुरक्षित असल्याप्रमाणे नाशिक शहरामध्ये सध्या फिरताना दिसत आहे. अनेक वाहनांना थांबून त्यांच्याकडून कागदपत्र तसेच त्यांना हेल्मेट वापरण्याविषयी त्यांना मार्गदर्शन केले जात होते. तसेच अशा वाहनांचे जे नंबर वगैरे आहे ते रजिस्टरमध्ये लिहून त्यांचे नाव वगैरे देखील यावेळेस घेत होते व त्यांना हेल्मेट वापरण्याचा सल्ला दिला जात होता. नियमांचे उल्लंघन करू नका असे देखील यावेळेस सांगण्यात येत होते. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, नाशिक येथून.